नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 13 नोव्हेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2400 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1840 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2000 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6410 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5588 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6010 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6740 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6352 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 5540 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6660 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6100 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 6900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8580 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7950 रुपये. पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत 5200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5200 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4450 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4100 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2850 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3320 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4250 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3985 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.